अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील सावळा गावात एका तरुणाने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शेतमजूर म्हणून काम करणाऱ्या दत्ता यादवराव कुमरे या युवकाने मृत्यूला कवटाळल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. आत्महत्येचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट असून पोलीस या घटनेचा कसून तपास करीत आहे.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. तालुक्यातील सावळा येथील 32 वर्षीय तरुणाने विहिरीत उडी घेऊन आपलं जीवन संपवलं. दत्ता यादवराव कुमरे असं या मृत तरुणाचं नाव आहे. तो गावात शेतमजूर म्हणून काम करत होता. प्राथमिक माहितीनुसार मृतक दत्ता कुमरे गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावाखाली होता असं ग्रामस्थांनी सांगितले. मात्र या तणावाचं नेमकं कारण काय होतं हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. गावातील लोक विहिरीजवळ गेले असता त्यांना पाण्यात मृतदेह दिसून आला आणि ही धक्कादायक घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तात्काळ दत्तापूर पोलिसांशी संपर्क साधला. माहिती मिळताच दत्तापूर पोलीस ठाण्याचे PSI Narendra Mankar, police हवालदार दीपक पंधरे आणि पोलीस कॉन्स्टेबल मयूर धवक यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा केला आणि मृतदेह ताब्यात घेऊन पुढील शवविच्छेदनासाठी धामणगाव रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविला. दत्ता कुमरे यांच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेनंतर सावळा गावात आणि परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आत्महत्या मागचं नेमकं कारण शोधण्यासाठी पोलीस तपास करीत आहेत.